मिरज तालुक्यातील मालगाव-टाकळी वेशीवरील आगट रस्ता अनेक वर्ष दुर्लक्षित आहे. शेतकरी, शाळकरी मुले, मजूर भरल्या ओढ्या पात्रातून जीव मुठीत धरून ये जा करतात. आता तरी प्रशासनाने लक्ष द्यावे असा संतप्त सवाल शेतकरी करत आहेत. मिरज विधानसभा मतदारसंघ अनेक विकास कामे केल्याची वल्गना करणाऱ्या पालकमंत्र्यांच्या मिरज शहराजवळील मालगाव टाकळी भागातील जुना आगट रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळाच बनला आहे. मालगावमधील चौगुले, बरगाले, कबाडे, जत्ते, पाटील, नांद्रेकर, कांबळे, कदम आदी शेतकऱ्यांची मालगाव ते नवीन नागपूर रत्नागिरी हायवेजवळ आगट रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात शेती आहे. या शेतीदरम्यान मालगावपासून वाहणारा व टाकळी वड्डीकडे जाणारा मोठा ओढा आहे. आगट रस्ता संपल्यावर मोठा ओढा पात्र आहे. ओढ्याच्या पलीकडे वीस ते पंचवीस घरे, अडीचशे लोक वस्ती तर तीनशे ते साडेतीनशे एकर बागायत शेतजमीन आहे. या शेतीला जाण्यासाठी मध्ये मोठा ओढा असल्याने गेले अनेक वर्षे येथील शेतकऱ्यांना चार ते पाच फूट खोल ओढा पात्रातून पलीकडे जावे लागते. अनेक वेळा लोकप्रतिनिधींना सांगून सुद्धा या ओढ्यावर पूल बांधणे, शिडीवर्क याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले आहे. गेले चार महिने मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने या ओढ्या पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले आहे. आगट रस्त्यापलीकडे शेतात जाण्यासाठी मजूर महिला, शेतकरी, शाळकरी मुलांना चार ते पाच फूट खोल पाण्यातून जीवघेणा ये जा करावी लागते. शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी अनेक शेती अवजारे ओढायला मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने शेतात सोडून यावे लागतात. पावसात तर या परिसरामध्ये जाताच येत नाही. मालगाव दर्गा, मठ व बरगाले टेकापासूनचे सर्व पाणी या ओढ्यातून पुढे वाहत आहे. पूर्वी आगट परिसरातून मिरजेला पाणीपुरवठा होत होता. टाकळी व मालगाव येथील शेतकऱ्यांची या परिसरामध्ये शेतजमीन आहे. सध्या द्राक्षबागेच्या छाटणीचा हंगाम असून अनेक मोलमजूर करणाऱ्या महिलांना चार फूट खोल पाण्यातून ये जा करावे लागत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींना मात्र गेले कित्येक वर्ष शेतकरी, मोलमजूर व मुलांची कदर आली नाही, तर प्रशासनाने सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा शेतकऱ्यांनी आरोप केला आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस आला तर मात्र कित्येक दिवस हा रस्ता बंद असतो. या परिसरात अनेक मोठ्या उद्योगपतींची शेती आहे. रत्नागिरी नागपूर हायवेजवळ असून सुद्धा हा रस्ता ओढ्यावर पूल, शिडीवर्क का झाले नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. या परिसरातील शेतकरी, मजूर, शाळकरी मुलांना या ओढ्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी पालकमंत्री यांनी तत्काळ लक्ष घालून या ओढ्यावर तात्काळ पूल बांधून शेतकऱ्यांची, शाळकरी मुलांची, मोलमजूर महिलांची गैरसोय दूर करावी अशी मागणी मालगाव टाकळी परिसरातील शेतकरी वर्गातून होत आहे.